नमस्कार, मी कल्याणी दीक्षित. SANVAD LIVE TV मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. टाकूयात एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
रांजणगाव मध्ये यशीन चौकात ट्रक व दुचाकीचा अपघात. अपघातात दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू. घरगुती गॅस सिलिंडर भडकला, अनुदान संपुष्टात आणण्यासाठी आता दर महिन्याला होणार चार रुपयांची वाढ. रक्षाबंधनासाठी बाजारपेठा सज्ज, नानाविध राख्या खरेदीसाठी महिलांची गर्दी. भीमाशंकरकडे जाणाऱ्या रस्त्याची दुरावस्था, तातडीने खड्ड्यांवर उपाययोजना करण्याची पर्यटकांची मागणी.
आता बातम्या विस्ताराने. आज सकाळी आठच्या सुमारास पुणे नगर महामार्गावर Ranjangaon M I D C येथील यशीन चौकात एक विचित्र अपघात झाला. या अपघातात एका दुचाकी स्वाराचा मृत्यू झाला असून दोन मालवाहू ट्रकचं नुकसान झालंय. पुण्याकडून नगरकडे जाणाऱ्या एम एच सोळा ए वाय पंचवीस पंचेचाळीस या भरधाव ट्रकने रस्ता क्रॉस करणाऱ्या टू व्हीलरला जोरदार धडक दिली. ट्रक वेगात असल्याने ड्रायव्हरचा ताबा सुटला व रोडच्या दुसऱ्या बाजूला उभ्या असलेल्या एम एच बारा एफ सी सत्त्याण्णव एकोणसत्तर या ट्रकवर जाऊन आदळली. यामध्ये भीमानाथ कामण्णा लोणारी, येळगाव, जिल्हा सोलापूर या दुचाकी स्वाराचा उपचारापूर्वीच मृत्यू झालाय. तसेच ट्रक चालक रामकुमार रामपल्ली निर्मल याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत पुढील तपास Ranjangaon M I D C police करत आहेत. सध्या टोमॅटो व इतर भाज्यांचे दर कडाडल्याने सामान्यांच्या खिशाला आधीच कात्री लागली असताना आता घरगुती गॅस दरातही वाढ करण्यात आल्याने खिशाला आणखी गळती लागणार आहे. घरगुती गॅसवरील सबसिडी पूर्णपणे संपुष्टात आणण्यासाठी केंद्र सरकारने दरवाढीचा निर्णय घेतलाय. त्यानुसार चार रुपयाने गॅस सिलेंडरचा दर वधारलाय. मार्च दोन हजार अठरा पर्यंत सबसिडी संपवण्यासाठी आता दर महिन्याला अनुदानित सिलेंडरमध्ये चार रुपयांची वाढ केली जाणार आहे. इंडियन ऑइल, भारत पेट्रोलियम आणि हिंदुस्तान पेट्रोलियम या सरकारी तेल कंपन्यांच्या माध्यमातून हे अनुदान दिलं जातं. सरकारच्या या निर्णयाने जनतेला दर महिन्याला घरगुती गॅससाठी जास्त पैसे मोजावे लागतील हे मात्र नक्की. बहीण भावांच्या नात्याला एक नवा साज देणारा सण अर्थात rakshabandhan. चारच दिवसांवर येऊन ठेपलेल्या या सणासाठी बाजारपेठा सजलेल्या आहेत. रंगीबेरंगी आणि विविध आकाराच्या राख्यांनी बाजारातील अनेक स्टॉल सध्या गजबजलेत. पाहूयात यंदा कोणत्या प्रकारच्या राख्या बाजारात उपलब्ध आहेत याचाच हा आढावा. rakshabandhan चारच दिवसांवर येऊन ठेपलाय, त्याच्यामुळे महिलांची महिला वर्गाची त्यांच्या लाडक्या भावासाठी राखी घेण्यासाठी झुंबड उडालेली आहे. सध्या माझ्यासोबत काही बायका आहेत, तर त्यांनाच विचारूयात. तर सध्या कशा पद्धत म्हणजे कुठल्या राख्यांची क्रेज बघायला मिळते, तुम्ही कुठल्या राख्या खरेदी केल्या?
मी एक रुपया विक्रीच्या, दोन रुपये विक्रीच्या ज्या राख्या मी खरेदी केल्या त्या मला पूर्वी खूप स्वस्त राख्या मिळत होत्या, पण ह्या वेळेस काय झालं, जी एस टीमुळं खूप बाजार वाढलेले आहेत राख्यांचे.
राख्यांच्या दरांमध्ये पण वाढ झाली.
हो हो, राख्यांच्या दरामध्ये जवळजवळ दुपटीने वाढ झालेली आहे. त्याच्या
आत्ता जी राखी आहे त्यावरती जी एस टी नाही, म्हणजे प्रमुख कारण म्हणजे एक त्याच्यामुळं व्यापाऱ्याला एक प्राधान्य आहे थोडक्यात. आणि ते झाल्याच्यानंतर आत्ताची जी राखी आहे तर पूर्वीच्या राखीमध्ये आणि आत्ताच्या राखीमध्ये जी महागाची राखी त्याच्यामध्ये जास्त महिला निवड करण्याचा प्रयत्न करतात आणि विकत घेतात. पूर्वी म्हणजे एक रुपयाची राखी होती, ती आता तीनशे रुपयापर्यंत जी राखी तर महागातली महागात राखी घेतात. आणि चिल्ड्रनमध्ये म्हणजे लहान मुलांचे जे कार्टूनमध्ये त्यात अनेक प्रकार आलेले आहेत, तीसुद्धा ती मुलं चांगल्या पद्धतीने महागातली राखी निवडतात.
यंदा अशी स्पेसिफिक कुठल्या राखीची क्रेज आहे का?
आत्ता अलवरमधली जी आहे, अलवरमध्ये एक आहे, राजस्थानमध्ये एक अलवर म्हणून आहे आणि कलकत्तामध्ये श्री राखी. जगामध्ये दोनच आहेत कॉम्पिटिशनला. अनेक प्रकारचे प्रोडक्शन भरपूर ठिकाणी आहेत, जोधपूरला आहे, एम पीमध्ये एम पीमध्ये पण सगळ्यात जास्त म्हणजे जगामध्ये दोघंच कॉम्पिटिशनला आहेत. म्हणजे
आणि लहान मुलांमध्ये कार्टून्समध्ये असं काही?
त्याच्यात छोटे बीम वगैरे आलेले आहेत ना आता डिजिटलमध्ये वगैरे आणि असे बाहुबलीमध्ये, याच्यामध्ये भरपूर त्यांनी काढलेले आहेत.
आता आम्ही पण विक्रीसाठीच घेतल्यात तशा, पण दरवर्षीपेक्षा महागच मिळाल्या त्या वर्षी राख्या. म्हणजे अशा अगदी चाळीस पन्नास रुपयापर्यंतच्या घेतल्यात.
आणि काही व्हेरिएशन बघायला मिळालं यावेळी राख्यांमध्ये?
हो आहे ना, चॉईस म्हणजे असं लहान मुलांसाठी अगदी लायटिंगच्या राख्या, पण त्याची किंमत पण तशीच आहे. आणि खड्याच्या राख्या जास्त मी पाहिल्या तर घ्यायला छान आहे, पण तशी किमती पण भरपूर आहेत त्याच्या.
कॅमेरामॅन किरणसह मी कल्याणी दीक्षित, संवाद मीडिया, शिरूर. श्रावण म्हटले की राज्यातल्या अनेक शिवमंदिरात भाविक दर्शनासाठी एकच गर्दी करतात. त्यातच बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असलेल्या भीमाशंकरमध्येही राज्यासह देशातील भाविक येतात. मात्र या भाविकांचा आपल्या महादेवाला भेटण्याचा प्रवास मात्र अतिशय जिकरीचा आणि अडथळ्यांचा होतोय. घोडेगाव ते भीमाशंकर या दरम्यानच्या रस्त्याची अक्षरशः चाळण झालेली आहे. रस्त्यावर इतके खड्डे आहेत की गाडी कलंडेल की काय अशी भीती वाटते. त्यामुळे या खड्ड्यांवर लवकरात लवकर उपाययोजना करावी अशी मागणी पर्यटकांनी केली आहे.
अहो, या खड्डे का काय इथं खासदार आमदार काय कामं करता की नाही करतात? लोकांनी जायचं खड्ड्यातून का खड्ड्यातून रस्ता शोधायचा आम्ही? कृपा करून या यांच्याकडे लक्ष द्या आणि आपल्या न न्यूजच्या माध्यमातून लवकरात लवकर याचं करा. श्रावणामध्ये एवढे लोकं येतात, किती त्रास होतो लोकांना. बरं झालं तुम्ही आले, तुम्ही लोकांनी करा जा जनजागृती करा आणि लवकरात लवकर लोकांची सुटका करा याच्यातनं.
रास्ते में बहुत बहुत गड्ढे हैं, गाड़ी में बहुत प्रॉब्लम हुई चलाने में।
तो आप कहाँ से आए हो?
जयपुर से।
फर्स्ट टाइम आए हो भीमाशंकर?
फर्स्ट टाइम, हाँ हाँ।
तो कैसा रहा पूरा ट्रैवलिंग यहाँ से?
ठीक रहा, पर थोड़ा रास्ता ख़राब है, रास्ता सही है, कोई दिक्कत नहीं।
हाँ, तकलीफ हो रहा है थोड़ा, रोड अच्छा नहीं है, रोड बराबर रही तो जल्दी आ सकते हैं हम लोग।
आप कहाँ?
हाँ, बहुत देर हो गया, बहुत दूर से आया, पहुंचने को बहुत दूर, रास्ता ही नहीं आ रही। ऐसा रास्ता बराबर करे तो हम जल्दी दूसरा जगह पे हो सकते ना, दर्शन हो सकते ना दूसरे जगह पे।
करे तो अच्छा रहता. बारिश में ही आने के घूमने के रहता, ये बारिश में ही रोड खराब रहता.
आता जे श्रावणी सोमवार चालू झालेले आहेत या निमित्तानं प्रश ज आपले जे बारा ज्योतिर्लिंग आहेत त्यापैकी प्रमुख ज्योतिर्लिंग म्हणून आपण भीमाशंकरला देवदर्शनासाठी येत असतो. परंतु प्रशासनाने अजिबात भाविकांचा विचार करून रस्त्याचे खड्डे बुजवण्याचं कुठल्याही प्रकारचं कार्य केलेलं दिसत नाही आहे. अगदी घोडेगावपासून निघाल्यानंतर किंवा इकडनं खेड तालुक्यातून येत असताना मंदोशी घाटातून आलं किंवा कारकुडी मार्गे जरी आलं तरी रस्त्यांच्या खूप मोठे खड्डे पडलेले असल्यामुळं खूप मोठा त्रास होत आहे नागरिकांना, भाविकांचे हाल होत आहे त्यामुळं. परंतु कमीत कमी खड्डे तरी बुजवण्याचं धोरण प्रशासनानं घ्यायला पाहिजे होतं अशी अपेक्षा आहे.
हा रस्ता हा जो आपण बघतोय हा रस्ता भीमाशंकरकडे जाणारा रस्ता आहे. बारा ज्योतिर्लिंगापैकी भीमाशंकर हे एक ज्योतिर्लिंग आहे. अतिशय प्रसिद्ध असं शंकराचं मंदिर आहे. सध्या श्रावण सुरू असल्यामुळे भक्त भाविकांची अलोट गर्दी इथं पाहायला मिळते. पण हा रस्ता बघू शकता तुम्ही, रस्त्यावर असंख्य खड्डे आहेत. केवळ इथंच नाही तर पूर्ण रस्त्याच्या या पट्ट्यामध्ये खड्डेच खड्डे पाहायला मिळतात. त्यामुळे प्रवाशांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत आहे. इथले खासदार, आमदार किंवा स्थानिक जे नेते मंडळी आहेत ते काही झोपलेत की काय असा प्रश्न सध्या सामान्यांकडून विचारला जातोय. कॅमेरामॅन किरणसह मी कल्याणी, संवाद मीडिया, भीमाशंकर. गेल्या दिवसात रस्त्यांवरील खड्ड्यांमुळे जीवितहानी झाल्याचं वृत्त पाहायला मिळालं. भीमाशंकरमध्येही अशी जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण भीमाशंकरकडे जाणाऱ्या रस्त्यावर अनेक ठिकाणी मोठमोठे खड्डे तयार झालेत. कोणतीही दुर्घटना होण्याआधी प्रशासनाने पाऊल उचलणं गरजेचं आहे. प्रसिद्ध अशा या मंदिरात नेहमीच भाविकांची गर्दी लक्षात घेता त्वरित स्थानिक प्रशासनाने खड्डे बुजवावेत हीच अपेक्षा होत आहे. यासोबतच हे बातमीपत्र इथेच संपलं. नवीन घडामोडी पाहण्यासाठी SANVAD VAHINI मोबाईल ॲप आजच डाउनलोड करा आणि आपल्या परिसरातील बातम्या जाणून घ्या. त्यासोबत यूट्यूबवर जाऊन आपण SANVAD LIVE TV या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमचे अपडेट्स मिळवा. धन्यवाद.
सर्वाधिक वितरण
सर्वात कमी जाहिरात दर
आणि जाहिरातदारांचा सर्वाधिक फायदा फक्त इथेच.
साप्ताहिक SANVAD VAHINI ठरलंय I S O आंतरराष्ट्रीय मानांकन मिळवणारं एकमेव मराठी वृत्तपत्र, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
जाहिरातीसाठी संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस एकोणपन्नास बत्तीस ब्याऐंशी, अठ्ठ्याण्णव पन्नास एक्क्याऐंशी छप्पन्न सोळा.
SANVAD LIVE TV पाहण्यासाठी SANVAD VAHINI मोबाईल ॲप आजच डाउनलोड करा आणि आपल्या परिसरातील बातम्या जाणून घ्या.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.